Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील ऐचाळे इथं श्री संत सद्गुरू बाळूमामा पालखी मिरवणूक आज रोजी भव्य काढण्यात आली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गाडी बैलावर काढण्यात आली. सायंकाळी 5 वाजता पालखी मिरवणूक प्रारंभ झाला. निवडणूक दरम्यान हजारो बाळूमामांच्या भक्तांना दर्शन घेतले. बाळूमामाच्या पालखीच्या सोहळ्याचं आयोजन येचाळे गावचे कारभारी बिरावेडू नानवर, बाळूमामाच्या मंदिराचे मुख्य पुजारी यांनी केले होते. बाळूमामाच्या पालखी सोहळ्यामध्ये अनेक गावचे बोल वाद्य बाळूमामांच्या पालखीसमोर नाचवत होते. बाळूमामाची पालखी मिरवणूक मंदिरापासून 5 वाजता सुरू झाली व संपूर्ण येचाळे गावामधून ही पालखी मिरवणूक काढण्यात आली. पालखी सोहळा समाप्त झाल्यानंतर बाळूमामाच्या मंदिरमध्ये आरती करण्यात आली. आरतीचे मानकरी महिरगावचे सरपंच रमेश सरक व उपसभापती बबलू नांद्रे, छोटू अप्पा, मुन्नादादा बेवरे, भैया देवरे देण्यात आला. यानंतर देण्यात आलेल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आले. तसेच येचाळे गावातील सरपंच, उपसरपंच, डॉक्टर, कारभारी बिरा बेडू नानवर, मकडू टकले, दाजू कारंडे, सुका पिसाळ, रामा कोळेकर, देमा केसकर, सखाराम गोयकर, जगन नानवर, खंडू गोयकर, पुना कोळपे, खंडू गोयकर, गावातील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी छगन कोळेकर, साक्री.
संत बाळूमामाच्या पालखी मिरवणुकीसाठी इथं जमलेले सर्व ऐचाळे गावातील माझे सर्व ठेलारी समाज बांधव व गावातले काही लोकप्रतिनिधी, या गावाचे सरपंच प्रतिनिधी राजू दादा, मार्केटचे संचालक प्रतिनिधी आपले संजू भाऊ, उपसरपंच भैया दादा, डॉक्टर साहेब, शेलार नाना व सर्व बसलेले ज्येष्ठ लोक आणि या ठेलारी मेंढपाळ समाजातले ज्येष्ठ कारभारी, हा कार्यक्रम नेमका कोणत्या रूपरेषेचा आहे, काय आहे, आम्हाला काहीच माहिती नाही. त्यांनी आम्हाला फोन केला. खंडूभाऊ असेल, बिराभाऊ असेल, आपले जगनभाऊ असतील व इतर काही सर्व माझे मित्र, यांनी फोन केला का आयचाळे गावाला अशी अशी बाळूमामाची पालखीची मिरवणूक आहे. त्यांना सांगितलं आम्ही 5:30 वाजेपर्यंत पोहोचतो. मग मित्रांनो, आम्ही अर्धा तास लेट झालो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.